काय नाही एकच बोला.
एक सिंगल का?
Single single.
देवाना दोन सभा सांग आणि चाटपणा करू नको बाबा.
बोल ना
त्यातले 30 ते 32 काय पैसे भेटावून बैल देवाना कसा आहे, देवाना कसा आहे ते सांग. बैल वरले
इकडचा एक नंबर.
शिला पळत सोड.
भूषण, हा भूषण भाऊ.
सोड वर.
मित्रांनो बघा, हाव बैल.
हा बैल सोड त्या भान.
शेतकरी मित्रांनो, एक सिंगल मागतायत.
अरे सोड त्याला का सोड. माले मालूम केला त्याने. त्यानं बापू एक बैल सोडायला पाहिजे. एक तास अंगाडी पडे नको.
सिंगल मागताय मित्रांनो.
बापू तू ऐकत तुम्हाला पाना जे तू मा नाही
गॅरंटी आले.
ले देवाना सांग.
हा, काय बोल?
काय काम टिंगलबाजी करत बोल. दोन सभा सांगून बैल बांधतो मी.
नेमकं सांगते तू बी नेमकं मागिले.
अरे मी बी पट्टी तसं मागली बैल बांधली. अरे आपला कायम ना संबंध ती काढावा.
बांधणार बांधणार काय बांधणार आहे? संबंध
बोल बापू बोल दोन सभा बोल.
नाही.
त्याने असा गुडगा नको चालतं काढू. काय बोला
दोन्ही खाते पण तुम्ही जो बैल चालत ना पॉवरफुल बैल.
काय रे बैल मी नाव पाड राहिलो का?
अरे भाडं वाया जाऊन काम नाही चिकन मग.
मग मी त्याने नाव पाड राहिलो का?
नाही, नाव पाडा का नाव काय पाडते तू?
मग मग काय करत?
नाव पाडा वस्तू जे नाही तर सांगा ना, 58 सांगा तुला ते काय तुला
देवाना सांग, देवाना सांग.
मुकरदम. अरे गाडी भाडं वाया घाला काम नाही जे गया म्हणजे तिकडे चालायचं काम तिकडे आलं परत यायला काम नाही. मारा नाही पैसे जरी गॅरंटी देणे आली.
मग रे बाप, हो बापा बोल सांगा ना.
लागलं म्हणजे टायरच लागले बोले आपल्याला लागले बघ. टायरा म्हणे आली त्या बोलणे काय सांगा ना तिथला विकायची मुलगा पंढरपूरची तिकडे
मग मग रे गेली
नियमान अंदर बाहेर होईल नाही नाही
लांबन जाय राहणार,
नाही लांबन. अरे आपल्या बोली लांबन, आपल्या बोली लांबन करता पण बोली करता लागलं नाही पाहिजे झालं आपण कर्ज लागलं अर्धा भरतो त्यांना नाही बी टेन्शन नको घेऊ.
लांबन जाय राहणार नाही. जो का पहिले नाव पाड राहिलो मी
अरे पहिले झालं अर्धा खर्च आपण भरतो, एवढं गॅरंटी कोण देते? आपण गॅरंटी दिली होती आली. आणि दोन्ही दोन्ही तरी चालाल ते दोन्ही दोन्ही लागत जाईल.
तो जोडीले बैल एक बैल झाली
असं नाही हो. बोल ना.
अरे दे ना.
बोल, दे ना, दे ना, दे काय दे, काय देऊ ते सांग, काय देऊ?
दे काय.
दहा चप्पल हार बनल्याचे.
56 50 नको करू, देवाना दोन शब्द सांग.
नाही नाही, 50 नाही, 50 नाही, नाही नाही ते नाही
हा हा, दे नको दे. 45,000 रुपयाला बैल दे.
नाही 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 रे काका, नाही रे भाऊ, अरे रे बेटा, नाही बेटा, नाही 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 रे दादा.
दे तुझी माया दे रे बापू, दे. जाऊ दे बापू, आपला नातू शिकतो ना, नातू शिकव दे, गरज नाही तो. हो, तुला ती काले बी भेटी नाही, तुला ते काले गरज भेटी बापू.
45,000ला मागू राहिले आता.
आज तो त्याला
सिंगल मागू राहिले 45,000ला, होत नाही व्यवहार.
आपण तिने नाही का तुला
समजेल आता व्यवहार. मुकरदम आहेत ते ऊस तोडीवाले.
रिटर्न दे.
बाजार खूप शांत आहे मित्रांनो, पाहू शकतो.
तुडकीवर.
शेतकरी बांधवांनो, आता आपण आलोय धुळे मार्केटातील प्रख्यात व्यापारी टिंगू शेठ आणि फैजू शेठ यांच्या दावणीला. तर फैजू शेठ नमस्कार. किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार नमस्कार. हा, 12-13 पहिले.
12-13.
हो, बाजार शांत आहे हो.
बाजार लई शांत आहे आजचा. आता शांत राहतील का?
हो,
कुठली खरेदी मग आपली?
हे 40 गावची खरेदी आपली.
40 गावची खरेदी आहे. 12-13 बैल आणलेले आहेत.
हो हो,
खिल्लार, गावरान, माडवी सर्व आहे का? हा एक नंबरचा सिंगल आहे का?
सिंगल आहे, सिंगल आहे.
कसा आहे मग?
45 सांगायला जे 42ला फायनल.
आणि द्यायला 42ला फायनल, 45ला सांगायला.
हो हो, कर दाते.
आणि दाताला मग? दाताला करदात, गॅरंटी मग
हो, सर्व गॅरंटी, गाडा वक्कर मार्का पैसा टायराला झोपून देऊ.
फुल. टायरला पण चालू आहे मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे.
हो,
ही जोडीचे 6-6 दाती, 75 सांगायचं आणि द्यायला 71ला फायनल द्यायचं.
हे 6-6 जाते. 75 सांगायचे, सांगायचे 71ला फायनल द्यायचे. हो, मागू झाले त्यांना 60-65ला मागतो.
काही मागणी काही नाही का? कितीला? 60-62ला मागू राहिले.
हो
चालू आहे या ठिकाणी मित्रांनो. प्रॉपर दावाने धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ज्या पण शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल तर येऊ शकतात.
हो, हे गावरान आहे दोघं. हो, सांगायचे 65 आहे.
कसे? 65 आहे.
हो, 60ला देऊन देऊ फायनल.
दाताला आहे?
कर दाते.
दाताला एक करदातेच, संपूर्ण कामाला चालू, बाई माणसाची फुल गॅरंटी एकदम.
हो, सर्व गॅरंटी. हो, हे माडवी दोघं.
काही ऑफर बी परत होणार आहे का ऑफर आज?
ऑफर बी देऊ ना. हो हो,
आता कोणती ऑफर लावणार आहे तू आता?
देऊन देऊ. 5,000 डिस्काउंट आहे जोडी घेतली तर.
असं आहे का? चला, 5,000 रुपये डिस्काउंट मित्रांनो, जोडी घेतली तर.
हो, यांचे 45 सांगायला आहे.
45 फक्त बस.
हो, करून घेऊ 2-3 हजार कमी.
आणि द्यायला मग 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
हो, करदा ही बी.
दाताला आहे, दाताला एक करदाते मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहेत. गावरान जोड्या आहेत.
यांचे सांगायचे 55 आहे. गावरान आहे.
55 फक्त, गावरान आहे.
हा हो, यार इकडेच घेतले आपण आता.
आता घेतले काय?
हो, सकाळी 55 सांगितले ना, 2-3 हजार कमी करून देऊ.
मग कसं द्यायला मग? 2-4 हजार रुपये अजून 100% गावरान जोडी मित्रांनो.
हो, हो. हे एकटा आहे.
हा एकटा.
सिंगल आहे का?
हो, सिंगल आहे.
बरोबर. कसं होईल मग?
32,000 सांगायचे त्याचे.
32.
32 सांगायला, 30ला
30ला देऊन देऊ.
30ला देणार.
हो.
देऊन टाकायची आपल्याला.
हे 25चा आहे.
तो 25चा.
बाजूचा काडा
काढा.
हा 25चा जर्शी.
जर्सी.
जर्सीमध्ये हा.
हो.
बरोबर.
आणि तो तिकडचा?
तो बी करून घेऊ.
कसे दोघांचे आहे?
22चा आहे तो.
हा इकडचा जर्सी
तो 22चा, हा 25चा, याच्यात कमी जास्त होऊन जाणार.
तिकडचा तिकडचा लालवाला.
25-22 हा.
हो, कमी जास्त होणार आहे.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
सगळी गॅरंटी.
आणि मित्रांनो प्रॉपर दावा नसते, शेतकरी बांधव कधी पण आला तरी आपल्या या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत.
नाव नंबर सांगा.
आपला पैसे सेट 8329651512.
8329651512 त्यांचा मोबाईल नंबर आहे.
हो.
जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही धुळे मार्केटमध्ये येऊ शकता. भरपूर जोड्या आलेले आहेत मित्रांनो, पण आज जरा गिऱ्हाईक कमी आहेत. मंदीचा बाजार मित्रांनो, भरपूर मंदीचा बाजार आहे आजचा. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. हे पहा मित्रांनो कसा बाजार भरलेला आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
नाही यार, मजा.
भरपूर जोड्या आलेले आहेत, पण गिऱ्हाईक नाही मित्रांनो. खूप मंदीचा बाजार आहे, म्हणून तुम्हाला जर या ठिकाणी जोड्या खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता बाजारामध्ये. ज्या शेतकऱ्यांच्या जोड्यांच्या किमती रिजनेबल आहेत, पण तुम्ही या मित्रांनो आणि खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, कारण मित्रांनो 3-4 हप्त्यापासून आपल्या चॅनलला धुळे मार्केटचा व्हिडिओ नव्हता, कारण मी बाहेर गावी गेलो होतो म्हणून. तर आता सध्या रेग्युलर आपल्या चॅनलला व्हिडिओ असणार आहेत, तर तुम्ही या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे. या ठिकाणी शिंग वगैरे पण बनवून देतात आणि जोडी वगैरे तुम्हाला चेक पण करून दिली जाते मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान जय किसान.
5-5 हजार मारून
<laughs>
500.